सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 12 सुटला. एक गाडी सुट्टीला सुपर फास्ट अशी बाहेर गेली. इकडं 5 जणांच्यात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत, दोघांच्यात काटाकीर अशी लढत झाली.
सुंदर अशी गाडी 11 मध्ये पाहिली होती. अमोल शेठ निगडे वरद ग्रुप गुळुंचे यांच्या ठिकाणी कर्ण पाहिला होता आणि ते त्याला धोपटेवाडीकरांचा कन्हैया सुंदर गाडी आणली होती. मयूर ड्रायव्हरनं गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न संकेत गोटुबाया जगताप सासवड या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.